तुम्ही कुठे आहे? या, इकडे या, इकडे या, या. तुम्ही जर नाही आलात तर या कार्यक्रमाला शोभा नाही. दोघं भाऊ भाऊ जोडी. मिसेस कुठे? पळून कुठे? या मॅडम, तुम्ही डेअरिंग करायचे आहे. साखर कारखान्याचे डायरेक्टर आहेत ते. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. आले, आले, आले पटवल साहेब. जीवलग मित्र परिवार. हा जीवलग मित्र परिवार कोण कोण आहे? हात वर करा. मन्या बैलाचे फॅन कोण कोण आहेत? सगळ्यांनी डान्स करायचा आहे बरं का. सगळ्यांनी हात वर केलाय ना, डान्स बी तसाच करायचा आहे. याच ठिकाणी जय मल्हार, नमस्ते. प्रभाकरजी बेनके आणि दशरथजी बेनके साहेब कुठे आहेत? कुठे आहेत ते? कुठे आहेत ते? या मॅडम या. जोडीनं यायचंय, जोडीनं. लाडके जोडीनं शुक्रवार सोडू ग, लाडके जोडीनं शुक्रवार सोडू ग, कोरडा गळ्यात घालून फोटो आज काढू. हा, जोडी जोडीने यायचंय, जोडी जोडीनं. असं रुसणं फुगणं संसारी ना चालायचा, सजन कधी गोडीनं बोलायचं आहे की नाही? गोडीनं जोडीनं आज हा बोलण्याचा दिवस आहे आणि दोघांनी एकामेकांनी आनंद साजरा करण्याचा दिवस आहे. आज नवीन वर आणि वधू या सर्वांना आशीर्वाद आपण नाचून गाऊन आणि भंडारा लावून आशीर्वाद द्यायचा आहे. या ठिकाणी पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देव ग मल्हारी बसला घोड्यावरी, पाहता चंद्रा मनात दचकला. दादा, अन भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला.
हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला.
पुण्याच्या शेजारी देवाची जेजुरी, देवाचा मल्हार बसला घोड्यावर, पाहता चंद्र मनात दचकला. ओ ताई, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
हिरा चमकला हिरा चमकला, हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला भंडाऱ्यात हिरा चमकला.
क्या बात! हो गया धिंगाणा! खंडेरायाची माजाळ लीला न्यारी, डोंगरी खांद्याला घेऊन मागे वारी, त्याच्या हाती रसता दुखाची दोरी, पडता संकट भक्ताला तोच तारी. बालूचा भरतारा भोळा ग मल्हार, बालूचा भरतारा भोळा ग मल्हार, घेता दर्शन भक्त हरपला, घेता दर्शन भक्त हरपला. साहेब, तुमच्यासारखा भक्त म्हणत आहे. मॅडम, असू द्या आजच्या दिवस, मी काय उद्या आहे का? मी कुणामुळे आले? कुणी बोलवलं मला? तुम्ही दोघांनीच ना. अन भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला, हिरा चमकला, भंडाऱ्यात हिरा चमकला.
आता पाठीशी भीती नाही कसली जीवाला. कपटी वैरी हा घाबरतो तुझ्या नावाला. आज राणी हा झुकवितो रंगरावाला. हिरा राणा तो पवित्र जेजुरी गावाला. गुणात गुणवान मोठा कीर्तिवान, गुणात गुणवान मोठा कीर्तिवान, त्याच्या कीर्तीनं स्वर्ग झाकला. पाय पसरू पसरू बसू नका. त्या डान्स करतात बघा, आहे का? किती मोठे मोठे मान्यवर आहेत ते, तरी देवासाठी शूटिंग घेणार की घेणार? शूटिंग घेणार आणि उद्या युट्यूबला येणार. वंदना आवटे कुठे? वंदना आवटे, वंदना आवटे कुठे त्या? कुठे त्या? कुठे त्या? का या. सुरेशजी आवटे आणि नंदा आवटे ह्या दोघी आवटे यांनी इकडे यायचं आहे. नवनाथ मामा, नवनाथ मामा, तुम्ही सुद्धा यायचं आहे. आले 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 आले, या पटापट या, पटापट या. बारीक झालं पाहिजे बारीक. कसं आम्ही तिघींनी डान्स केलाय मस्त पैकी, है की नाही? हा, या या, सगळ्यांनी यायचंय, सगळ्यांनी. ज्यांची ज्यांची नावं घेतले दमानी या, हळू या. जोरदार टाळ्या, महिला मंडळ टाळ्या वाजवा मॅडम साठी. साहेब आला आला पाहुणा बया वळखू पुन्हा येईना. आला आला पाहुणा बया वळखू पुन्हा येईना. म्हातारच रूप घेऊन आला, म्हातारच रूप घेऊन. काम धनगराची केली बानूवर डोळा ठेवून, काम धनगराची केली बानूवर डोळा ठेवून.
भानुवर डोळा ठेवूनी, राम धनगराची केली भानुवर डोळा ठेवूनी.
दिनरात राब राबला, सुकून गेली सारी काया.
सुकून गेली सारी काया, सुकून गेली सारी काया.
देवलिक बोलू लागले, धन्य धन्य खंडेराया.
धन्य धन्य खंडेराया, धन्य धन्य खंडेराया.
अगाध लीला हो, कळेना तिला हो. ए, अगाध लीला हो, कळेना तिला हो. समोर बसला जाऊनी देव माझा, समोर बसला जाऊनी. साहेब, हो हो, समोर बसला जाऊनी. बारीक झालं पाहिजे. महिला मंडळाचा कसा डान्स चालला आहे या ठिकाणी बघा. काम धनगराची केली, बानूवर डोळा ठेवूनी. काम धनगराची केली, बानूवर डोळा ठेवूनी.
काम धनगराची केली, बानूवर डोळा ठेवूनी. काम धनगराची केली, बानूवर डोळा ठेवूनी.
ए, आला आला पाहुणा, येवळ पुन्हा येईना. ए, आला आला पाहुणा, येवळ पुन्हा येईना. म्हाताऱ्याचं रूप घेऊनी आला ग, म्हाताऱ्याचं रूप घेऊनी. काम धनगराची केली, बानूवर डोळा ठेवूनी. काम धनगराची केली, बानूवर डोळा ठेवूनी.
काम धनगराची केली, बानूवर डोळा ठेवूनी. काम धनगराची केली, बानूवर डोळा. काम धनगराची केली, बानूवर डोळा.
जोरदार, जोरदार. क्या बात.